जास्त राग कारणे व उपाय या भाग 3मध्ये आज आपण पाहणार आहोत. त्यापैकी एक कारण म्हणजे प्रतिकूल परिस्थिती. प्रतिकूल परिस्थिती ही प्रत्येकाच्या जीवनामध्ये कधी ना कधी येते, परंतु या प्रतिकूल परिस्थितीमुळे प्रत्येकच माणसाच्या जीवनामध्ये अतिक्रोध निर्माण होत नाही. याचे कारण असे की काही लोक हे हळव्या मनाचे असतात आणि त्यांना त्यामुळे मानसिक धक्का किंवा प्रतिकूल घटनेमुळे किंवा संकटामुळे किंवा आर्थिक अस्थैर्यामुळे त्यांच्यामध्ये क्रोध निर्माण होण्याची शक्यता ही जास्त असते. किंवा अलीकडच्या काळामध्ये अगदी किशोरवयीन मुलामुलीमध्ये स्वतःच्या गुणांना किंवा बुद्धीला साजेसे काम न मिळाल्याने सुद्धा मानसिक बेचैनी आणि त्यामुळे होणारे अस्थिर मन हे त्याला उग्र संतापी आणि कधीकधी उद्धटही बनवते. यात दोष हा त्या व्यक्तीचा नसून त्याच्या भोवताली असणाऱ्या प्रतिकूल परिस्थितीचा आहे आणि त्या परिस्थितीच्या कचाट्यात सापडणारे त्याचे ते कोमल मन असते. आणि म्हणून अशा व्यक्तींनी एकतर ओमचा दीर्घ जप करावा किंवा ओम ध्वनी उत्पन्न करणारे प्राणायाम करावे, आध्यात्मिक प्रवचने ऐकावी, तन्मयता देणारी भक्तिगीते किंवा स्वतःला मंत्रमुग्ध करणारी, स्वतःला आवडणारी अशी गाणी किंवा संगीत ऐकावे, एखादा कोणताही छंद स्वतःला लावून द्यावा, कारण त्या हॉबीमध्ये त्याचे मन रमते आणि आनंदी होते. तसेच अशा व्यक्तींनी आपल्या मनातील भावना किंवा दुःख किंवा संकटे ही दुसऱ्या माणसाला पण शेअर करायला शिकावे. कारण तुम्ही बघा, जेव्हा केव्हा आपण दुःखी होतो आणि ते दुःख आपण कोणाला तरी सांगतो तेव्हा नकळतपणे आपल्याला नंतर हलके वाटते. तर म्हणूनच दुःख हे केव्हाही मनात ठेवू नये, यामुळे मन हलके आणि अशांत होत असते. आणि अशावेळी अशा संकटातून कसा मार्ग काढता येईल याविषयी दुसऱ्यांचे म्हणणे, दुसऱ्यांचा अनुभव लक्षात घेऊन त्यातून मार्ग काढणे सुकर ठरेल. सर्व काही मनात ठेवणाऱ्या व्यक्तींच्या भावनांचा उद्रेक हा नेहमीच अतिराग आणि अतिक्रोधाकडे जात असतो आणि त्यामुळे त्याचे स्वास्थ्यसुद्धा खराब होत असते. अगदी जवळचं जर कोणी असेल तर आई वडील हे सर्वात महत्त्वाचे मला सांगावेसे वाटते. त्यातल्या त्यात आई ही स्त्री असल्याने आणि जन्मापासूनच त्याचा मायेने सांभाळ करणारी असल्याने ती त्या मुलाचे किंवा मुलीचे दुःख अगदी नीटपणे समजू शकते. तसेच प्रत्येक आईला प्रेमळ स्वभावाची आणि कोणत्याही संकटाला धीरोदात्तपणे सामना करण्याची एक उपजतच शक्ती असते. त्या संकटाशी धैर्याने आणि जिद्दीने दोन हात कसे करावे हेही ती शिकू शकते. हा निसर्गाने स्त्रीला दिलेला सहनशक्ती किंवा खंबीरपणा हे दोन्ही गुण उपजतच आहेत असे समजायला हरकत नाही. पुरुष मात्र त्या मानाने काहीसा कठोर असतो, परंतु तो कमवणारा असल्यामुळे तुमच्या संकटामध्ये तो आर्थिक मदतही करू शकतो. शिवाय पुरुष हा कठोर असल्याने इतर पर्यायी वडील सुचवू शकतात. आईवडिलानंतर तिसरी जर कोणी व्यक्ती असेल तर ती आहे धर्मगुरू. कारण धर्मगुरूंच्या संपर्कात अनेक राजकीय नेते, शिवाय प्रत्येक क्षेत्रातील तज्ज्ञ मंडळी ही सहवासात असल्यामुळे त्यांना विचारून किंवा त्यांचा सल्ला घेऊन ती तुम्हाला योग्य मार्गदर्शन करू शकते. शिवाय धर्मगुरूंनी एखादी गोष्ट जर एखाद्याला सांगितली तर ती व्यक्ती किती दिग्गज असो त्याला ती टाळणेही शक्य नसते, हे लक्षात घ्यायला हवे. धर्म हा नेहमीच शांती देतो असे जे म्हणतात ते यामुळेच. याशिवाय ज्या विषयाशी अनुषंगून तुमचा प्रॉब्लेम आहे त्या विषयातील तज्ज्ञ मंडळी, दिग्गज मंडळी त्यांना भेटणे, त्यांना हा प्रॉब्लेम तुमचा सांगणे आणि ते काय पर्यायी मार्ग सांगतात ते पाहणे हेही योग्य ठरते. जसे स्वास्थ्याशी प्रॉब्लेम असेल निगडीत तर डॉक्टर, कायद्याशी निगडीत असेल तर वकील, शेअर मार्केटशी निगडीत असेल तर CA किंवा त्यातील ब्रोकर्स, किंवा निव्वळ आर्थिक असेल तर फक्त CA, किंवा इतर काही वैयक्तिक असेल तर नातेवाईकापैकी हुशार अशा व्यक्ती ज्यांनी कधीकधी कठीण प्रसंगात काहीतरी मात केलेली असते त्यांचा ते अनुभव शेअर करू शकतात तुम्हाला आणि सल्ला देऊ शकतात. तर म्हणूनच मला असे म्हणायचे की रागराग करून प्रश्न सुटत नसतात, तर उलट शांतपणे यातून मार्ग कसा काढायचा याचा विचार करून प्रश्न सुटतात. जेव्हा केव्हा तुम्हाला कोणी दुःख ऐकल्यानंतर, संकट ऐकल्यानंतर तुम्हाला काही पर्यायी मार्ग सांगतात, त्यावेळेस त्यांचे पर्यायी मार्ग जर तुमच्या मनाला पटले नाही तर त्यातले ते पॉईंट तुम्ही त्यांना बोलले पाहिजे. जसे आईवडिलांनी काही सांगितले, पटले नाही, तर त्यांना ते समजावून सांगितले पाहिजे. जर तुमचा पॉईंट बरोबर असेल तर त्यांनाही पटेल, जर तुमचा पॉईंट बरोबर नसेल तर तो कसा बरोबर नाही हे ते तुम्हाला सांगतील, ज्यावर तुम्हाला परत मनन आणि चिंतन करता येईल. तर कधीकधी कर्जाने पैसे घेऊन हौस करण्याची कुणाला सवय असते, तर अशा वेळेसही आर्थिक विवंचना वाढतात. म्हणून चादर दिसते तेवढाच पाय पसरावा असे धर्माने आपल्याला सांगितलेले आहे. यानंतर पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे अति मोबाईल किंवा कॉम्प्युटरचा वापर. जास्त तास काम केल्याने त्याचा मनावर परिणाम होतो. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे वैद्यकीय क्षेत्रात सांगितल्याप्रमाणे आनंद देणारा जे रसायन असते, ज्याचे नाव आहे सिरोटोनिन, तर ते मेंदूमध्ये जास्तीत जास्त तयार व्हावे म्हणून ट्रिप्टोफेन या रॉ मटेरियलची आपल्याला गरज असते, जे आपल्याला दूध, दुग्धजन्य पदार्थ आणि अक्रोड, बदाम यासारखे ड्रायफ्रूट आपल्याला देत असतात. त्याचे सेवन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. हे रोज सेवन केले तर तुम्हाला कोणत्याही संकटाला झगडण्याची ताकद तुमच्यात येते, हे नक्की. धन्यवाद.